महायुतीमध्ये अजित पवारांच्या पक्षाचं विसर्जन नक्की होईल असं मला वाटतं, कारण भारतीय जनता पक्षाची जी रणनीती चालू आहे ती पाहिल्यानंतर अजित पवार गटाला भविष्यकाळ आहे असं मला वाटत नाही.
सत्ताधाऱ्यामध्येच श्रेयवाद सुरू झालाय. शंभूराजे देसाई म्हणतायत हे सगळं श्रेय मुख्यमंत्र्यांचं आहे आणि उपमुख्यमंत्री दोन्ही वेग स्वतंत्र प्रचार त्याचा करतायत.
बघा, लाडकी बहीण ही केवळ आणि केवळ निवडणुकीपुरते चालू केलेली योजना आहे. इनमिन डिसेंबरपर्यंत चालेल, पण आजच कित्येक हजारो लाडक्या बहिणींना त्या योजनेचा फायदा झालेला नाही, किंबहुना काही जणांच्या अकाउंटमधून पुन्हा पैसे परत घेण्याचं काम चालू झालेलं आहे. त्यामुळे लोकांना किंवा भगिनींना फसवणारी ही योजना आहे. त्याच्यामध्ये फक्त निवडणुकीचा स्वार्थ हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
साहेब,
नाही, महायुतीमध्ये अजित पवारांच्या पक्षाचं विसर्जन नक्की होईल असं मला वाटतं, कारण भारतीय जनता पक्षाची जी रणनीती चालू आहे ती पाहिल्यानंतर अजित पवार गटाला भविष्यकाळ आहे असं मला वाटत नाही.
महाविकास आघाडीकडे एकशे पंचवीस जागावर अ, तोडगा निघाल्याचं बोललं जात आहे. उर्वरित जागावर तोडगा निघत नाहीये, कसं बघता?
बघा, अद्यापही महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि sharad pawar साहेबांचा पक्ष यांच्यामध्ये अधिकृत अद्यापही चर्चा सुरू झालेली नाही. ती अनंत चतुर्दशीच्या नंतर सुरू होईल. ह्या फक्त बातम्या आहेत, त्यामध्ये तथ्य काही.